सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासनं स्वागत करतो. मंडळी, आज आपण 2024 या वर्षातील डिसेंबर महिन्यात होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं शुक्र हा ग्रह 2 डिसेंबर या दिवशी मकर राशीमध्ये विराजमान होतोय. त्याचबरोबर सूर्य हा ग्रह 15 डिसेंबर रोजी धनु राशीमध्ये विराजमान होतोय आणि शुक्र ग्रह पुनश्च एकदा महिन्याच्या शेवटी म्हणजे 28 डिसेंबरला कुंभ राशीमध्ये विराजमान होतोय. मग हे ग्रह ज्यावेळेला राशी परिवर्तन करतील त्यावेळेला सिंह राशीच्या जातकांवरती याचे नेमके परिणाम काय असणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या अडचणी असेल, मुलांचं शिक्षण झालंय, गुरुजी करिअर काय करावं, नोकरी करू की व्यवसाय केलेला माझ्यासाठी लाभदायक आहे, वास्तूचा योग आहे का, वाहन घ्यावं की नको, सध्या थांबलेलं बरं, यांसारखे अनेक प्रश्न आहेत. मग या प्रश्नांचं उत्तर या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फोन करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे आपण उत्तर मिळवू शकतात आणि आपल्या जीवनातील प्रश्नांना वाट मोकळी करून देऊ शकतात. सिंह राशी. सिंह राशीचे स्वामी सूर्यदेव या महिन्यामध्ये 15 डिसेंबरला ते राशी परिवर्तन करतायत, म्हणजेच ते चतुर्थ स्थानामध्ये 15 तारखेपर्यंत असणार आहे आणि त्यानंतर ते पंचम स्थानामध्ये विराजमान होणार आहे. मग पहिले 15 तारखेपर्यंत वास्तू घेण्याचा विचार करताय, अगदी डोळे झाकून घ्या. वाहन घेण्याचा विचार करताय, अगदी सहज त्या दृष्टीनं तुम्ही पाऊल उचलणार आहात. जमीन जागा घेतली आहे, ती कसण्यासाठी कोणाला द्यायची आहे, त्याचा करार करायचा आहे, अगदी डोळे झाकून करा. याचबरोबर घरातील एखाद्या सदस्याला राजकारणामध्ये आणायचं आहे, समाजकारणाच्या दृष्टीनं काही मोठं पाऊल उचलायचं आहे, तो निर्णय घेऊ की नको घेऊ, तर घेतलेला आपल्यासाठी लाभदायक आहे. 15 डिसेंबरच्या नंतर सिंह राशीच्या जातकांसाठी मुलांची विशेष काळजी घेण्याचा योग आहे.
त्याचबरोबर जे विद्यार्थी सिंह राशीशी निगडीत आहेत अशा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचा मार्ग 15 डिसेंबर नंतर मोकळा होतोय. मग त्याच्या तत्पूर्वी आधी काही फॉर्म भरायचा असेल, मग स्पर्धा परीक्षा MPSC UPSC तुम्हाला काही द्यायची, त्या दृष्टीने जर तुम्ही अभ्यास करत असाल तर नक्की तुम्ही यशस्वी होऊ शकतात. अभ्यास अध्ययन करायला सुरुवात करा. द्वितीय स्थान, ज्या स्थानाला धनस्थान आपण म्हणतो, कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग धनस्थानाचा स्वामी चतुर्थामध्ये येणं म्हणजेच काय, तर धनप्राप्तीचे योग अतिशय लाभदायक असणं. मग आपल्या एखादा पूर्वीची वास्तू आहे जुनी, ती विकावी असा जर डोक्यात आलेला आहे, एखादी जमीन आहे ती विकून दुसरीकडे घ्यायची आहे, त्याचबरोबर जुनी एखादं वाहन आहे ते द्यावं की न द्यावं अशा अनेक वेळेला मनात विचार येऊन गेले. या महिन्यात घेतलेला निर्णय तो तुमच्यासाठी लाभदायक आहे. त्या जुन्या वस्तूचे चांगले पैसे मिळवून त्यामध्ये दुसरे पैसे टाकून तुम्ही नवीन गोष्ट घेण्याचा जो विचार करताय तो अत्यंत लाभप्रद तुमच्यासाठी होऊ शकतो. याचबरोबर आपल्याला गावी काही जुनी जमीन आहे ती द्यावी असं वाटतंय आणि नवीन आपल्याला जवळ कुठे घ्यायची आहे, त्यामध्ये मी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगू शकेल. फक्त कागदपत्रांची व्यवस्थित पूर्तता आहे की नाही हे बघा आणि मग पुढे पाऊल टाका. तृतीय स्थान, ज्या स्थानाला आपण पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 2 डिसेंबरच्या दिवशी षष्ठ स्थानामध्ये विराजमान होतोय, म्हणजेच मकर राशीमध्ये, आणि नंतर 28 तारखेला तो सप्तमात जातोय. मग चतुर्थेश आणि तृतीयेश हे दोन स्थानातले ग्रह जर कधी षष्ठात पडले ना, तसा हा शुक्र जो ग्रह आहे हा सप्तमाचा मालक आहे आणि हा षष्ठामध्ये पडलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की अति उत्साह, अति पराक्रम ज्या वेळेला आपण करू ना त्यावेळेला एकदा नाही 10 वेळेला विचार करायचा असतो, नाही तर मग अति घाई संकटात नाही असं होऊ द्यायचं नाहीये ना, अडचणीत संकटात सापडायचं नाहीये ना, आयतं कोणाच्या हातामध्ये देऊन आपल्याला तर कोणी दिलेलं नाहीये ना, फुकट कष्ट करून आपण कमवलेलं आहे ना. मग हे सगळं ज्या वेळेला आपण करतो, व्यवहाराच्या बाबतीत जर काही निर्णय घेतो तर ते विचारपूर्वक घ्या, कारण की या तुमच्या तृतीय पराक्रमस्थानाचा मालक शुक्र ग्रह या महिन्यामध्ये षष्ठ स्थानात असणार आहे. एक काम परत परत रिपीट अगेन करायला लावेल.
बहिणीच्या भावाच्या प्रकृतीची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा व्ययस्थानामध्ये गेलेला आहे. मग हा काय करतो? आपण घेतलेली प्रॉपर्टी जर आपण कुठे तारण दिली आहे ती अगदी विकायची वेळ येते. आईच्या प्रकृतीवरती मोठं संकट येतं. जुनी काही जमीन जागा गावाकडची असेल तर त्याचे वादवितंड मोठ्या प्रमाणात वाढतात, त्याच्यामध्ये मार्ग मिळत नाही. मग अशा सगळ्या गोष्टी जर होत असेल तर पहिले हे जे काही जुनं जे काही खरकट आहे ते सगळं मिटवून टाकू ना. जमीन जागेचे काही लफडे असेल कुठले काही गोष्टी त्या परिपूर्ण करा तुम्ही, आणि मग हे सगळं आटोपल्यावर नवीन घेण्याच्या दृष्टीने पाऊल उचला, हे सांगणारा हा महिना आहे. पंचमस्थान, ज्याला संततीचं, विद्येचं, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. आणि या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा दशम स्थानात गेलेला आहे आणि इथे सूर्य हा ग्रह पंचम स्थानामध्ये आलेला आहे 15 डिसेंबरच्या नंतर धनुराशीमध्ये. मग शिक्षणाला, तेजाला खऱ्या अर्थानं उत्कर्षाची खरी कीर्ती प्राप्त होते. विद्वान सर्वत्र पूज्यते असं म्हटलेलं आहे. स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. राजाला फक्त स्वतःच्या देशामध्ये किंमत आहे, परंतु विद्वान व्यक्तीला सगळीकडे किंमत आहे. मग खऱ्या अर्थानं तुमचं उत्कर्ष, नावलौकिक, कीर्ती ही संपूर्ण पद्धतीनं वाढण्याचा योग, अगदी अक्षरशः आंतरराष्ट्रीय कीर्तीची शिक्षणाची परिपूर्णता होते आहे. मग ते तुम्ही अर्धवट सोडू नका, जे करताय, घेतलेलं कार्य ते पूर्ण करा, हे सांगणारा हा योग आहे. पंचमेश केंद्रस्थानात दशमात आहे. खऱ्या अर्थानं कार्याचा तो कार्यकारण भाव वाढवणार आहे. प्रगतीला खऱ्या अर्थानं तो चार चांद लावणार आहे. खऱ्या अर्थानं आपल्या उत्कर्षाला पुढे जीवनामध्ये प्रगतीच्या वाटेकडे नेणारा योग आहे. संततीच्या दृष्टीनं प्रयत्न करताय, अवश्य करा. मनासारख्या संतती प्राप्तीचा योग आलेला आहे. ज्या जातकांच्या विवाहाला अनेक वर्ष झालेत, संतती होत नाही, मग ज्यांना काय IVF करायचं आहे, टेस्ट ट्यूब बेबी करायचं किंवा अजून काही करायचं तत्सम त्या संदर्भातलं काही मेडिकलचं, तर तो केलेला उपायाचा खर्च हा शक्यतो व्यर्थ जाणार नाही, अशी ही ग्रहस्थिती आहे, विचार करू शकतात. षष्ठ स्थान, याला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे, रिपुस्थान आहे. मग या स्थानाचा स्वामी शनी ग्रह सप्तमामध्ये राजयोगात विराजमान आहे, अगदी बसलेला आहे तळ ठोकून तो तिथे. शश नावाच्या पंचमहापुरुष योगामध्ये, राजयोगामध्ये तो विराजमान झालेला आहे. कामाच्या ठिकाणच्या व्यक्तीबरोबर विवाह, नात्यातील व्यक्तीकडनं आपल्याला स्थळाचा विवाह प्रस्ताव येणे, याचबरोबर व्यापारामध्ये काही दृष्टीनं जर आपण भागीदारीत व्यवसाय करत आहोत तर आपल्या मातुल घराण्यातील व्यक्ती किंवा आपला मित्र किंवा जो आतापर्यंत आपल्याबरोबर आपल्या खाली काम करत होता, अगदी त्यानं कष्ट करून काम करून आपल्याबरोबर पार्टनरशिप केली, असा अनुभव या महिन्यात येऊ शकतो. किंवा अलीकडे तर तुम्हीच त्याला कामाला, तू आता पार्टनरशिप कर, काम करतोय ना आता पार्टनरशिपमध्ये, अशी ऑफर देऊ शकतात आणि ती लाभदायक पण ठरणार आहे, यशस्वी पण ठरणार आहे. त्यात काय वाईट आहे, करू शकतात. महत्त्वाच्या दृष्टीनं शारीरिक व्याधीपीडेचा विचार करता मोतीबिंदूचा विकार, त्वचा विकार आणि प्रवासामध्ये आपली एखादी महत्त्वाची वस्तू चोरीला जाणे अशा गोष्टी अनुभवायला येऊ शकतात. मूत्रविकाराच्या संदर्भामध्ये, गुह्य रोगाच्या संदर्भामध्ये काही पीडा असेल तर डॉक्टरांचं मार्गदर्शन उत्तम राहणार आहे. सप्तमेश सप्तमात आहे, शुक्रग्रह जोडीला आलेला आहे. शुक्रग्रह म्हटलं की राजविलासीपणा, जे जे मनात येईल त्या त्या गोष्टी पूर्ण होणार. मनासारखा जोडीदार, मनासारखी व्यक्ती समजून घेणारी, उमजून घेणारी, जीवनामध्ये आपल्या पाठीमागे उभी राहणारी अशा जीवनसाथीची प्राप्ती. भागीदारीत केलेल्या व्यवसायामध्ये सुद्धा यश आहे. अष्टम स्थानातला ग्रह दशमात आहे. कार्याकडे, कामाकडे लक्ष द्या. प्रलोभनं मिळतील, त्या प्रलोभनांकडे दुर्लक्ष करा, स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. भाग्यस्थानामध्ये मेष रास आहे आणि हा भाग्येश मंगळ व्ययस्थानामध्ये विराजमान आहे. शास्त्रांपासून वाचावे मंगळ व्ययात असला का. आध्यात्मिक थोडंसं दोलायमान स्थिती होते. कधी एका दिवशी पूर्ण ग्रंथ वाचायचा आणि दुसऱ्या दिवशी परत ढुंकूनही बघायचं नाही, असं आपलं रोज देवाची पूजा करायची दिली सोडून एकाच दिवशी केलं आणि परत पाहिलंही नाही ते. त्यामुळं करायचं असेल तर ते शेवटपर्यंत करा, भले थोडा वेळ कमी करा, परंतु त्याच्यामध्ये नित्यता असली पाहिजे. दशमस्थान, ज्याला कर्माचं स्थान म्हटलंय, स्वामी शुक्र ग्रह षष्टातनं सप्तमामध्ये येतोय, त्यामुळे नोकरीची प्राप्ती करून देणारा योग आहे. मनासारख्या लोकांना, तुटलेल्या आपल्यापासून दूर गेलेल्या लोकांना जवळ आणणारा योग आहे. खऱ्या अर्थानं आपल्या जीवनसाथीला नोकरीची प्राप्ती करून देणारा किंवा व्यवसायामध्ये स्थिर करणारा, जीवनामध्ये प्रगती करणाराही योग हा आलेला आहे. आलेल्या योगांचा शांततेनं स्वीकार करा आणि पुढे चला. एकादश स्थान, एकादश स्थानामध्ये मिथुन राशी आहे. स्वामी बुध ग्रह चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. थोडेसे प्रलोभन तयार होतील, मनामध्ये येऊन जाईल, घर घेऊ का, वाहन घेऊ का, जमीन घेऊ का, जेवढं शक्य होईल तेवढं घ्या, उगीच कर्ज करून ठेवू नका, अंथरून पाहून पाय पसरा.
याच्या त्याच्याकडनं आपण पैसे उसने घेऊन ते कार्य करतो, काय त्या कामाला अर्थ आहे? ऋण काढून सण साजरा करू नका, ही गोष्ट महत्वाची आहे. व्ययस्थानामध्ये मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे, कर्क राशी आहे. कोणाच्या कोर्टाच्या केसेसमध्ये पडू नका, व्यसनापासून दूर राहा. अपकीर्ती होण्याचा योग आहे, तुरुंगवास घडण्याचा योग आहे. मग कशाला कोणाच्या भांडणात पडायचं आपण? हे कळालं म्हणजे महिना शांततेत गेला. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 3 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी सोनेरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात कराल? 19 तारीख, 20 तारीख आणि 21 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत की जे आपल्याला शुभ कर्म करायचं नाहीये त्या दिवशी, ती 30 तारीख आणि 31 तारीख आहे. एक मंत्र देतो, या मंत्राचा रोज नित्य नेमानं 108 वेळेला पठण करायचं. अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होणार आहे, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढणार आहे. मंत्र आहे ओम संकर्षणाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.